बुद्धी, शक्ती आणि भक्तीचा संगम असलेला श्रीराम भक्त हनुमान यांचा आज जन्मदिन. या निमित्तानं ग्रामीण भागातील हनुमान मंदिरांमध्ये आज धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहात पार पडले. भोगावती परिसरातील ठिकठिकाणच्या मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. प्रभू रामचंद्रांचे भक्त म्हणजे श्री हनुमान. बल अर्थात शक्ती देणारी देवता म्हणजे पवनपुत्र हनुमान. त्यांचा आज जन्मदिवस. यानिमित्त सोमवारपासूनच ग्रामीण भागातील हनुमान मंदिरं विद्युत रोषणाईनं आणि फुलांच्या माळांनी सजली होती. मंदिर परिसरामध्ये फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं ग्रामदैवत हनुमान मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरामध्ये हनुमानाच्या मूर्तीची आकर्षक फुलांनी पूजा बांधली होती. सकाळी 5 वाजता हनुमान जन्मकाळ महिला आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. महिलांनी पाळणा गायन केल्यानंतर आरती झाली आणि सुंठवड्याचा प्रसाद वाटण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान गावातील भजनी मंडळाच्या वतीनं भजन सेवा करण्यात आली. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. जन्मोत्सव साजरा करण्यासाठी रामचंद्र गुरव, रघुनाथ गुळवणी, उत्तम पाटील, किरण चरापले, निखिल चौगुले, आनंदराव गुरव, प्राध्यापक सुहास जाधव यांच्यासह भक्त मंडळींनी नियोजन केलं.